आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
मोठ्या प्रमाणात नागरिकांची बघण्यास मिळाली गर्दी. सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहरातील नागेवाडीला जाणाऱ्या रस्त्यालगत असणाऱ्या पवईच्या टेकावर मोठ्या प्रमाणात नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवली आणि त्याचे कारणही तसेच होते. खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघाचे पाणीदार आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या द्वितीय पुण्यतिथीनिमित्त मतदारसंघातील नागरिकांनी भाऊंना अभिवादन करण्यासाठी आपली उपस्थिती दर्शवली होती. यावेळेस काही मान्यवरांनी भाऊंच्या कार्याबाबत आपल्या आठवणींचा उलगडा केला. या निमित्ताने मोठ्या प्रमाणात महिला वर्गही दिसून आला. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
मी नगराध्यक्ष म्हणून माननीय कैलासवासी आमदार अनिल भाऊंच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त मी आदरांजली वाहते आणि भाऊंचे कार्य सर्वांना माहीत आहे, त्यालाही माझी आदरांजली राहील.
खरं तर आज भाऊ अ, जाऊन दोन वर्ष झालेत, अ, कसं वाटतंय, म्हणजे दुःख आहे खूप?
भाऊ जाण्याचे दुःख खूप आहे, पण भाऊ जणू काय सगळं आपल्यात आहेत असंच आम्हाला वाटतं ना, असंच आम्ही हे ठेवून काम करतोय. भाऊंची आम्हाला कायम अशी साथ राहणार आहे अप्रत्यक्षरित्या आणि भाऊंना म्हणजे विनम्र अभिवादन.
अ, आज भाऊंना श्रद्धांजली व्हायला आल्यानंतर मी माझे लेंगरे प्रश लेंगरे जिल्हा परिषद गट याच्यात म्हणजे लेंगरे जिल्हा परिषद गटातर्फे मी भाऊंना आज श्रद्धांजली वाहिली. भाऊंना असाच आशीर्वाद आमच्यावरती असू द्या, हेच भाऊंच्या चरणी मागणी केली.
खरं तर आज भाऊ जाऊन दोन वर्ष झाले, काय वाटतंय, दुःख आहे मतदारसंघाला?
अ, ब- मतदारसंघाला तर खूप दुःख आहे आणि आत्ता प्रत्येक क्षणाक्षणाला भावांची आठवण येत असते. आत्ता ज्यावेळा आत्ता जिल्हा परिषद इलेक्शन असताना, निवडणुका चालू असताना प्रत्येक क्षणाक्षणाला भावांची आठवण येत असते आणि प्रत्येक वेळा असं वाटतं की आत्ता भाव असायला हवे होते, आत्ता भाव असायला.
अजितदादांचं पण निधन झालंय, आज मोठमोठे नेते गेलेत, अ, महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर आहे.
हो, खरं तर मला तर दादांचं दुःखद निधन झालं आणि मनाला असा खूप मोठा धक्का बसला. पण माझ्या आठवणीतले दादा किंवा सांगायचं झालं तर मी आणि भाऊ मंत्रालयात एक वेळा संगती असताना दादा समोरून आले आणि दादांचं लक्ष नव्हतं भाऊंच्याकडे आणि भाऊंना आम्ही दोघंच होतो आणि जात असताना दादांचं लक्ष गेलं आणि दादा आजी दादा माघारी आले. बाबरसाहेब अ, नमस्कार, तुम्हाला न बघता आम्ही पुढे गेलो असं दादा म्हणले आणि तो क्षण माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय क्षण आहे.
भाऊंच्या बद्दलची काय आठवण सांगू शकताय?
अ, भाऊंच्याबद्दल आठवणी तर सांगण्यासारख्या खूप आहे अख्ख्या मतदारसंघाला. तसं मी पण सांगू शकत की भाऊ जे प्रेम करायचे कार्यकर्त्यावरती आणि जे ताकद द्यायचे त्याची म्हणजे बराबरी किंवा किंमत कशातच होणार नाही. तसंच आता सुहास भैया पण तेच पावलावर पाऊल टाकून करतात, पण भाऊ भाऊच होते.
अ, भाऊंचं आणि आमचं संबंध पूर्वीपासून असल्यामुळं असे अतिशय प्रेम आमच्या भावावर होतं आणि आमचं कुठलेही काम आहे, कुठल्याही ह्याच्यात कधीही आम्हाला नडवून दिलेलं नाही. आमच्या आमच्या प्रत्येक कार्यात सहकार्य किंवा ह्याच्यात आम्हाला कायम त्यांनी आधार आणि सहकार्य भरपूर केले.
एखादी आठवण भाऊंच्या सोबत काय सांगाल?
अ, भाऊंच्या सोबत प्रचार, इलेक्शन ह्यातून आमचे आई वडील आणि अ, वारल्यानंतर कायम येऊन भेट देऊन आमच्याला आधार देऊन आम्हाला हे करून सांगितले.
तुमचे आणि स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे रिलेशन कसे होते?
हां. रिलेशन अतिशय अगदीच हे जातो. आम्हाला काही अडचण आली तर आम्ही भाऊसनी येऊन भेटणार. भाऊ आम्हाला कुठेही भेटले, आम्हाला बघितल्यानंतर गाडी उभा करून अगदी नेता सोडले, नेत्यांच्यापेक्षा आमच्या लो शेतकरी वर्गाला भाऊ आम्हाला उभा राहून नमस्कार, काय चाललंय, बरं आहे का, काय कमी जास्त आहे असं विचारतात.
आज भावां भाऊंना जाऊन दोन वर्ष झाले, त्यांची उणीव भासवते का तुम्हाला?
होय. हो तर हो, त्यांची कायम उणीव आणि ती सुहासला सुद्धा माहिती आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.